नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया 5 जुलै 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर रात्री आणि मध्यरात्री वाढणार असून काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रामध्ये वातावरणात बिघाड झाल्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात आज रात्री आणि मध्यरात्री तसेच पहाटे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 5 जुलै 2025 या तारखेला या पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर फारसा नाही, मात्र केरळ, कर्नाटकच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामलकडे ढगाळ स्थिती राहील आणि जोरदार पावसाची शक्यताही राऊरकेला, धनबादच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त पावसाचा अंदाज असून आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाचा काही परिसर या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, बंडा, रामगड, चांदगड, अल्डोणा, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, धामणे मध्यम स्वरूपात राहील. बाची, बेळगाव, राणाकुंडे, कानापूर, निटूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुसकुडे, रिवोना, जागवी, कास्टल रॉक जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसुगामा, मंडोरा, तिक्सा, पणजी, बिचोलिम, म्हापसा ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कानाकोंबी, बेडशी, रामगडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अल्डोणा, बंडा, ओरस इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अंबोली, सावंतवाडी, वेंगुर्ला इकडे जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पोईप कासल, कणकवलीला जबरदस्त पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील.
राधानगरीला मध्यम स्वरूपात राहील. पोंडा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात तुफान पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा इकडे बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन, कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये सरवाट, वसुटपोट, चाकदेव आणि महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारीला मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत, कर्जत, कुसर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे नरेल, पेठ, आंबेगाव, मुरबाड, शिवालीबाई शाखरे तुफान पावसाचा अंदाज राहील. कोटाले, राजूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, गोडमाल, मानोर, कुडण, कासाकरोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा, परळी, सरवाडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, कोडाला, जौर, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये उत्तरेकडे जोर कमी राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. केलवड, श्रीरामपूर, तालिकाबन, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, कोडेगाव, माका इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, पारनेर, सुपे आणि जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण भागाकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. आणि कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेडभूम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे करकंब आणि बीडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव आणि धारूर, केज इकडे मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, लातूर जिल्ह्यात काही परिसर, घाटेगाव, लातूर, मुरुड, पेठ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जालना जिल्ह्यामध्ये जालना, पानवाडी, तानवाडी, गोलापांगरी, परतूरला मध्यम स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये धाकेपाल, पैठण आणि लिंबे, जळगाव, बिडकीन आणि एलकुपा, देववा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसेच लातूर आणि परभणीकडे पावसाचा जोर बघितला असता परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड आणि बीड जिल्ह्याचा काही परिसर, सिरसा, सोनपेठला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राणीसगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा इकडे मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. नांदेड भागाला, हिंगोली, परभणीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बुलढाणा, मोताळा, खामगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यातही मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला, हिंगोलीला मध्यरात्रीच्या सुरुवातीला या पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला आणि लातूर जिल्ह्याकडे, चंद्रपूर जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा जोर यावेळेस बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि तसेच नाशिक, पुणे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, नांदेड भागाला आणि तसेच लगतचा विचार बघितला असता गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मध्यम हलका पाऊस राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. पहाटेच्या दरम्यान जळगाव, धुळे, नंदुरबारला हलका पाऊस राहील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.